विभागाचे खासदार आणि केंद्राच्या पंचायती राज विभागाचे मंत्री माननीय कपिल पाटील साहेब, व्यासपीठावर जमलेल्या सर्व प्रमुख कार्यकर्ते आणि कार्यकर्ता बंधू भगिनी, नवीन वर्षाच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये तीन तारखेला आज या कार्यालयाचं उद्घाटन झालंय असं मी जाहीर करतो. आणि जसं अयोध्येमध्ये श्रीरामाचं मंदिर उभं राहिलंय आणि बावीस तारखेला आपण जरी सगळे तिकडे गेलो नाही तरी आपल्यापर्यंत अक्षता पोचल्या नाही पोचल्या तरी तो दिवस आपण दिवाळी म्हणून साजरा करायचा आहे. त्या श्रीराम मंदिराला जेवढं महत्व आहे तेवढेच महत्व त्या कार्यालयाला आहे. हे कार्यालय कार्यकर्त्यांसाठी आणि जे नागरिक आपल्या अडचणी घेऊन येतील त्यांच्यासाठी खऱ्या अर्थाने मंदिर आहे. जे कोणी आपण या कार्यालयात कामासाठी थांबू त्यांनी लोकांचं म्हणणं शांतपणे समजून घेतलं पाहिजे. लोकांचं ज्या अडचणी असतील त्या समजल्यानंतर त्या सोडवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. सगळेच प्रश्न काही मंत्र्यांपर्यंत पाठवतात असं नाही. काही प्रश्न नगरपालिका पातळीवरचे असतील, काही प्रश्न एम एस सी बीच्या पातळीवरचे असतील किंवा अन्य कुठल्या विभागाच्या मार्फत असतील, ते प्रश्न त्या त्या भागामध्ये.
तुम्ही इथे येऊ शकतात मॅम.
भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय जगन्नाथ पाटील साहेब यांच्या हस्ते आज केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील म्हणजे माझ्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. खरं तर हे कार्यालय इथं काढण्यासाठी खूप वेळमध्ये गेला. माझे सहकारी राजन घोरपडे असतील, संजय भोईर, शरद तेली, बाळा घोरपडे, संभाजी शिंदे असे हे सगळे सहकारी मला नेहमीच आग्रह करायचे की कार्यालय आपलं इथं असलं पाहिजे. पण देर आहे दुरुस्त आहे. आज ह्या कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे आणि मला असं वाटतं की मी आधीही बदलापूरकरांची सेवा करत होतो. इथं कार्यालय झाल्यामुळे अजून जास्त संधी बदलापूरकरच्या नागरिकांची सेवा करण्याची मला मिळेल असा मला विश्वास वाटतो. जसं मी मगाशी सांगितलं तसं आठवड्यातनं एकदा रविवारी मी बदलापूरला या कार्यालयात उपलब्ध असेल, पण कधी संधी मिळाली तर रविवार शिवायही इतर ठिकाणी काही कार्यक्रम नसले तर रविवार शिवायही संध्याकाळच्या वेळेला मी या कार्यालयात उपलब्ध असेल. जेव्हा मी इथं नसेल तेव्हा ह्या कार्यालयामध्ये अशी व्यवस्था आम्ही करू की ह्या ठिकाणी निवेदन प्राप्त झालं किंवा आमच्या डायरीमध्ये कोणी समस्या लिहून ठेवून गेला, त्यांचे नंबर आम्ही घेऊ, त्यांच्या समस्येचा पाठपुरावा आम्ही करू आणि त्यांना रिप्लाय देऊ की तुमचं काम अशा अशा स्तरावर आम्ही नेलेलं आहे किंवा झालेलं आहे, जेणेकरून मी इथं आल्यावरच काम होईल असं न होता मी दिल्लीत जरी असलो तरी दिल्लीतूनही ह्या कार्यालयात एखाद्याची समस्या आली तर त्या समस्याचं निराकरण करण्यासाठी मी माझ्या परीने शंभर टक्के योगदान देणार.
सर, अर्थात आज या ठिकाणी स्टेशन बदलापूरचे स्टेशन मास्तर आहेत, त्यांनी होम प्लॅटफॉर्मचं काम पूर्ण झालं असल्याची माहिती दिली आहे. शुभारंभ कधी करण्यात येणार आहे?
मी आपल्यासोबत एकदा बदलापूर होम प्लॅटफॉर्मची व्हिजिट करणार. माझे सगळे सहकारी पक्षाचे आमचे एन डी एचे घटक दल सगळ्यांना सोबत घेऊन बदलापूर होम प्लॅटफॉर्मची व्हिजिट करणार. सकाळीच मला रिक्षावालेही माझ्याकडे आले होते स्टँडच्या संदर्भात. त्यांनी सांगितलं की आमची एंट्री जी आहे ती आडवी ठेवलेली आहे, ती उभी करावी, अशा प्रकारची त्यांची मागणी होती. मला मी त्यांना सांगितलं त्याच्याने काय फरक पडणार आहे, तर ते समजून सांगत होते. मला काही ते समजत नव्हतं, म्हणून मी त्यांना सांगितलं की मी प्रत्यक्षात तिथे येतो, प्रत्यक्षात बघितल्याशिवाय आपल्याला त्याचं निराकरण करता येणार नाही. म्हणून लवकरात लवकर त्या बदलापूर होम प्लॅटफॉर्मला व्हिजिट करून जर पूर्ण झाले असेल तर ते लोकांच्या सेवेसाठी तात्काळ खुलं करण्यासाठी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांना या ठिकाणी आणून त्याचं उद्घाटन निश्चितपणाने लवकरात लवकर करू.
सब बदलापुर और अंबरनाथ के बीच में चिखलोली स्टेशन का प्रस्ताव है, काम चल रहा है, लेकिन देरी क्यों हो रही है सर? दो साल से काम चल रहा है।
लैंड एक्विजिशन का प्रॉब्लम हुआ था. पहले क्या होता है, प्रोजेक्ट सैंक्शन होता है. प्रोजेक्ट सैंक्शन होने के बाद उसकी सारी मान्यताएं आनी लानी पड़ती है. लाने के बाद फिर लैंड एक्विजिशन का जब प्रॉब्लम शुरू होता है तो लैंड एक्विजिशन में कुछ लोग सपोर्ट करते, कुछ लोग नहीं करते. तो अभी लैंड एक्विजिशन शुरू हुआ है. अभी केंद्र सरकार ने ऐसा डिसीजन लिया कि जब तक अस्सी परसेंट लैंड हाथ में नहीं आती तब तक कोई भी आ, काम का टेंडर नहीं निकालने का, क्योंकि कांग्रेस के काल में ऐसा हुआ था, ऐसे अनाउंसमेंट करते थे, चुनाव आया, चुनाव के टाइम अनाउंसमेंट किया, फिर काम ही नहीं होता था. अभी अस्सी परसेंट लैंड अगर हाथ में रहेगी तो ही टेंडर होगा.
इस तरह से निर्णय लेने के कारण थोड़ी सी देरी हुई है, लेकिन जल्द ही वो अभी देखो इतने सत्तर अस्सी सालों से लोग मांग कर रहे थे, अभी सैंक्शन हुआ तो थोड़ा सा सत्तर महीना तो इंतजार करना पड़ेगा.
सर, वांगणी रेल्वे स्थानकात म्हणजे रेल्वे ब्रिजचं काम होणं अद्याप बाकी आहे, ते कधी सुरू होईल साधारण?
नाही, उड्डाणपूल, रेल्वे उड्डाण.
रेल्वे उड्डाण.
खरं तर दोन वर्षापूर्वीच्या एक्झॅक्ट मला साल सांगता येणार नाही, पण त्या बजेटमध्ये रेल्वेच्यासाठी जिथे देशामध्ये एकवीसशे फाटक टोटल होते, बजेटचं पुस्तक आपण जर काढलं मागचं तर सगळे एकवीसशे फाटक बंद करून तिथे रेल्वे ओव्हर ब्रिज बनवण्यासाठी तरतूद केली गेली. त्याची प्रोसिजर सुरू आहे. एकदमच सगळे एकवीसशे चालू होणार नाहीत. आमच्या दिवा वसई जो रेल्वेचा ट्रॅक भिवंडीतून जातो त्याच्यावरही असे बरेच फाटक होते, त्या सगळ्या फाटकांची कामं सुरू आहेत. तसं हे लवकरात लवकर सुरू करण्यासाठी आपण त्याचा पाठपुरावा करूया.
एकवीसशे म्हणजे सर महाराष्ट्रामध्ये का ओव्हरऑल म्हणजे एकवीसशे गेट
काय पूर्ण देशामध्ये
पूर्ण देशामध्ये.
देशामध्ये?
सर, विरोधात बसणारे सगळेच पक्ष आता एकत्र आहेत, सत्ता याच्यामध्ये आहेत, ते ती निवडणूक जी लोकसभेची निवडणूक आहे ती सोपी जाणार आहे, तर काय सांगाल या निमित्ताने?
किती विरोधक एकत्र आले तरी एक ही नाम काफी है, नरेंद्र मोदी. देशाच्या जनतेचा त्यांच्यावर विश्वास आहे. आपण बघितलं आता ज्या निवडणुका झाल्या पाच राज्यांच्या, त्याच्यापैकी तीन राज्यांच्या निवडणुका मोदीजींच्या नावावर, भारतीय जनता पक्षाने मागे तिथं सरकार होतं तिथे केलेल्या कामावर जनतेने भरघोस विश्वास दाखवून भारतीय जनता पार्टीला विजय दिलेला आहे. म्हणून आता भारतीय जनता पक्षाने संकल्प केलेला आहे, आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी केलेला आहे, अब की बार चारसो पार. आणि याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही की चारशेच्या पुढे भारतीय जनता पक्षाच्या जागा जातील. आपण बघताय एवढे पक्ष एकत्र आले, दररोज त्यांच्या कशा प्रकारची वक्तव्य येतात. आपल्या महाराष्ट्रातलं महाराष्ट्रातलं कशाला मुंबईचं आपण बघायला गेलं तर एका जागेसाठी दोन नेते काय काय वक्तव्य करतात. कोणी सांगतो शिवसेना के पास है क्या, नेता बचा नहीं, ये बचा नहीं, वो बचा नहीं. हे मी नाही सांगत, काँग्रेसचे लोक हे सांगतात काँग्रेसला एवढ्या सीट देऊन काँग्रेस कुठून लढणार. म्हणजे आताच त्यांच्या अशा प्रकारच्या वक्तव्यांच्यामुळे जनतेच्या मनामध्ये निश्चितपणाने ही खात्री झालेली आहे की आपल्याला मोदींनाच पुन्हा एकदा दोन हजार चोवीसला प्रधानमंत्री केलं पाहिजे. हे यांच्या मागे लागून चालणार नाही. हे आताच असे म्हणतात, तर उद्या येणाऱ्या काळात जर चुकून यांना आपण मतं दिली तरी असंच भांडून पुन्हा सरकार पाडतील आणि देशावर पुन्हा निवडणूक लादली जाईल. त्यामुळे दोन वेळा तीस वर्षानंतर पूर्ण बहुमताचं सरकार देशाच्या जनतेने मोदीजींना दिलं. तिसऱ्यांदा परत एकदा देशातली जनता ही आतुरतेने वाट बघते दोन हजार चोवीसच्या निवडणुकीची की पुन्हा एकदा नरेंद्र मोदीजींना प्रधानमंत्री करून भारताचा गौरव वाढवण्यासाठी आपण योगदान देऊया, अशा प्रकारची मानसिकता जनतेची झालेली आहे.
सर, आजच्या उद्घाटनामध्ये स्थानिक आमदार किसन कथोरे यांची अनुपस्थिती होती, तसंच काही नगरसेवकांची अनुप- अनुपस्थिती होती. आमंत्रण केलं होतं.
अनु अनुपस्थिती कोणाची नाही आहे. या उद्घाटन जे आहे चार वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत आहे. दहाच्या नंतर या मग आपण बोलू त्याच्यावर.
साहेब, जिल्ह्यात आपल्यातर्फे एक अभियान चालू आहे, स्वच्छता अभियान. नेमकं हे अभियान कसं चालू आहे, किती गावांमध्ये चालू आहे, किती कर्मचारी किंवा धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे?
नाही, कर्मचारी नाही, पंचायती राज मंत्रालय, भारत सरकार, जिल्हा परिषद ठाणे, जिल्हाधिकारी आणि सगळ्यात महत्त्वाचं नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने विकसित भारताची संकल्पना देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी मांडलेली आहे. दोन हजार सत्तेचाळीसला आपला भारत देश विकसित होणार, त्या विकसित भारताच्या मध्ये आपलं गाव कुठे आहे? गावाला गावाचा विकास झाल्याशिवाय भारताला विकसित देश म्हणून आपल्याला पुढे नेण्यासाठी समर्थन मिळणार नाही. म्हणून गावांचाही सर्वांगीण विकास झाला पाहिजे. जे पंचायती राज मंत्रालयाच्या माध्यमातून नऊ सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल आहे, त्या गोलचाच एक एक गोल आहे की स्वच्छ आणि हरित गाव. म्हणून मी असा संकल्प केला की संपूर्ण देशामध्ये सहा लाख चाळीस हजार गावं आहेत, दोन लाख साठ हजार ग्रामपंचायती आहेत. आपल्या ठाणे जिल्ह्यापासून स्वच्छता अभियानाची सुरुवात आपण करूया, ठाणे जिल्हा स्वच्छ करूया. विकसित भारताच्या संकल्पनेमध्ये ठाणे जिल्ह्याने पुढाकार घेतलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये देशामध्ये ह्या अभियानाच्या माध्यमातून देशातील प्रत्येक ग्रामपंचायतीला आमचे सन्माननीय मंत्री मोदीजींच्या आशीर्वादामध्ये गिरिराज सिंगजी हे सगळ्या देशातल्या राज्यांना आवाहन करतील की आपल्या गावांमध्ये सुद्धा हे स्वच्छता अभियान राबवावं. हे अभियान एक दिवसाचं नाही, आम्ही असं ठरवलेलं आहे, जिल्हाधिकारी, मी आणि सी ओ, सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तशाच प्रकारच्या भावना व्यक्त केल्या की हे अभियान महिन्यातनं दोनदा पंधरा दिवस कंटिन्यू आता सुरू ठेवायचं आहे. त्यानंतर महिन्यातनं दोन वेळा पुन्हा हे अभियान राबवायचं आणि आपली गावं स्वच्छ ठेवून लोकांना प्रेरणा द्यायची आहे, लोकांच्या अंगवळणी हे पडलं पाहिजे की आपण आता आपल्या गावामध्ये कचरा करून चालणार नाही. आपल्या माध्यमातून मी आवाहन करेन की प्लास्टिकचा वापर सुद्धा आपण केलाच नाही पाहिजे. कमीत करावा असं मी सांगणार नाही, केला नाही पाहिजे, कारण प्लास्टिकमुळेच आपल्याला जास्त सगळीकडे घाण दिसते, इकडे कचरा पडलाय तिकडे कचरा पडलाय, अशा प्रकारची परिस्थिती ही प्लास्टिकमुळे होते. म्हणून आपल्या माध्यमातून मी आवाहन करतो सगळ्या चारशे एकतीस ग्रामपंचायतीमध्ये राहणाऱ्या नागरिकांना, तिथल्या पक्षाच्या सगळ्या पक्षाच्या नेत्यांना, सरपंच, उपसरपंच, त्यांच्या सर्व सन्माननीय सदस्यांना या अभियानामध्ये आपण सर्वांनी हिरिरीने भाग घेऊन आपलं गाव स्वच्छ करण्यासाठी आपण पुढाकार घ्यावा.
अ, सर, हिट अँड रनचा नव्यान नवीन कायदा लागू झाल्याने ड्रायव्हर जे होते ते संपावर गेले होते आणि अतिशय पेट्रोल पंप जे आहेत ते शुकशुकाट पडलं होतं. तर काय नागरिकांना आव्हान कराल आणि काय ट्रक ड्रायव्हरला संदेश द्याल?
आता केंद्र सरकारने निर्णय घेतला. काल गृह सचिवांनी टी व्ही समोर येऊनही सांगितलं की आमची सगळी चर्चा ट्रान्सपोर्ट काँग्रेसबरोबर झालेली आहे आणि त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय पुन्हा ह्या हा कायदा देशामध्ये आता लागू झालेलाच नाही अशा प्रकारे त्यांनी त्या ठिकाणी माहिती दिली. आणि यापुढे लागू करायचा असेल तर ट्रान्सपोर्ट काँग्रेस यांच्याशी चर्चा करूनच ह्या कायदा लागू करू अशा प्रकारची शाश्वती दिलेली आहे. त्याच्यामुळे माझं आव्हान आहे जनतेला आणि आपले जे ड्रायव्हर बंधू आहेत त्यांना की आपण पॅनिक न होता केंद्र सरकारवर विश्वास ठेवावा. केंद्र सरकार निश्चितपणाने कोणावरही अन्याय करणार नाही अशाच प्रकारच्या भूमिकेमध्ये आहे.